राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA। सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं। बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक।
ऐतिहासिक अशा प्रवेश सोहळा आदरणीय बंडू काका बच्छाव यांचा प्रवेश सोहळ्याच्या प्रसंगी आपल्यामध्ये प्रामुख्याने ज्यांची उपस्थिती आहे असे आपले सगळ्यांचे लाडके नेते, महाराष्ट्राचे संकटमोचक, आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक, जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री आदरणीय गिरीशजी महाजन साहेब, त्याच पद्धतीने आता आपल्याला ज्यांचं अनमोल मार्गदर्शन झालं असे चाळीसगावचे विद्यमान आमदार आदरणीय मंगेशदादा चव्हाण, त्या माजी संरक्षण राज्यमंत्री व माजी खासदार आदरणीय डॉक्टर सुभाषबाबा भामरे आणि विद्यमान आमदार बागलाणचे दिलीपजी बोरसे. व्यासपीठावर माझ्यापेक्षा सगळे तोलामोलाचे बसलेले आहेत, त्याच्यामुळे मी सगळ्यांची माफी मागतो वेळेअभावी. आणि या ठिकाणी सन्माननीय व्यासपीठ आणि आज ज्यांच्या सगळ्यांमुळे भारतीय जनता पार्टीची या मालेगाव बाह्य विधानसभेमध्ये शोभा वाढली असे माझ्या समोर बसलेले आज प्रवेश करणारे सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते बंधू भगिनींनो, भाऊ मी रस्त्याने येत असताना मला रवीजींनी एक शब्द वापरला. रवीजी म्हटले की तू भाग्यवान आहेस. मी विचारलं कसं काय, की माझ्या जिल्हाध्यक्ष कार्यकाळामध्ये मालेगावमध्ये भारतीय जनता पार्टीचे सगळे नेत्यांनी प्रवेश केलेला आहे. आणि आज विशेष आनंदाची गोष्ट अशी आहे की ज्यांच्या प्रवेशाची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो त्या बंडू काका बच्छावांचा आज अतिशय भव्य दिव्य असा प्रवेश सोहळा आज आपल्या उपस्थितीमध्ये संपन्न होतोय. आता मंगेश दादांनी सांगितलं बंडू काकांच्या बद्दल, मी नंतर काय बोलायचं शेवटी दोन मिनिटं त्यांच्यासाठी बोलेल. माझ्या आयुष्यातले खूप चांगले अनुभव, अनेक वर्ष मी आणि काका आणि आपण सगळेजण राजकारणामध्ये सक्रिय आहोत. काकांबरोबर अनेक व्यासपीठांवर मलाही संधी मिळालेली आहे. काकांचंच मार्गदर्शन घेऊन मी या व्यासपीठावर बोलायला शिकलो. पण आज भारतीय जनता पार्टी मालेगाव बाह्यसाठी संपूर्ण क्षेत्रामध्ये आज आपली ताकद वाढवण्यासाठी, आपल्याला आपला विशाल समुद्रासारखा विस्तार पक्षाचा करण्यासाठी सगळ्या नेत्यांचं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले असतील किंवा ज्यांचा प्रवेश होत असेल यांचं सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतोय. भाऊ, आज तुमच्या नेतृत्वामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये खरोखर भारतीय जनता पार्टीची आगेकूच खूप मोठ्या प्रमाणात होताना दिसतंय. आणि या ठिकाणी मला विशेष आनंदाने सांगावंसं वाटतंय की उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्या नेतृत्वामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, संस्कार सहकारी संस्था असतील, या निश्चितच भारतीय जनता पार्टीच्या शतप्रतिशत कमळवर निवडलेल्या राहतील अशी मला अपेक्षा वाटते. आज बंडू काकांच्या प्रवेशामुळे मला खूप विशेष आनंद झालेला आहे. महाभारतातलं एक उदाहरण मला आज आठवतं की आदरणीय नरेंद्रजी आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या याच्यावरनं ते उदाहरण मला विशेष करून द्यावंसं वाटलं. ज्या वेळेला महाभारतामध्ये युद्ध संपलेलं होतं आणि युद्ध संपल्यानंतर श्रीकृष्णाने अर्जुनाचा रथ हा हस्तिनापुरामध्ये आणला आणि हस्तिनापुरामध्ये रथ थांबवल्यानंतर श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं की तू रथावरनं खाली उतर. पण अर्जुनाने सांगितलं, वासुदेवा तुम्ही उतरण्याच्या आधी मी मात्र रथावरनं खाली उतरू शकत नाही. परंतु वासुदेवाने सांगितलं, अरे बाबा माझा ऐक अर्जुना, तू रथाच्या खाली उतर. अर्जुनाला ते मान्य करावं लागलं आणि अर्जुन रथाच्या खाली आला आणि रथाच्या खाली आल्यानंतर मग श्रीकृष्णाने हळूच ते घोडे सोडले आणि नंतर रथाच्या खाली उतरून ते जेव्हा पुढे गेले, पुढे गेल्यानंतर त्यावेळेला त्या रथाला एवढी आग लागली, पूर्ण रथ हा ताड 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 त्या ठिकाणी क्षण क्षणात जळून खाक झाला. आणि त्यावेळेला अर्जुनाने श्रीकृष्णाला विचारलं की वासुदेवा ह्याचं काय झालं असं. त्यावेळेला श्रीकृष्णाने उत्तर दिलं की संपूर्ण युद्धामध्ये जोपर्यंत मी तुझ्या रथाचं सारथ्य करत होतो तोपर्यंत विरोधक ज्यांचे अस्त्रशस्त्र जेवढे होते तुझ्या विरोधात लढणाऱ्या शत्रूंच्या अस्त्रशस्त्राच्या विद्या या केवळ आणि केवळ माझ्यामुळे थांबलेल्या होत्या. आणि म्हणून मी तुला सांगितलं की तू रथावर आधी खाली उतर, जर कधी मी आधी उतरलो असतो तर या रथावर तू जळून खाक झाला असता, म्हणून मला तुला आधी उतरावं लागलं आणि मग नंतर उतरलो मी. आणि मग ते अस्त्रशस्त्रांची विद्या जी होती तिने हा रथ जाळून खाक झाला. म्हणजे याचा अर्थ असा आहे की या रथाचं सारथ्य करणारा जो श्रीकृष्ण होता तेच सारथ्य करणार आमचं देशाचं नेतृत्व आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या रूपाने आपल्याला लाभलेलं आहे मित्रांनो. तेच नेतृत्व आदरणीय देवेंद्रजींच्या रूपाने आपल्याला लाभलेलं आहे मित्रांनो. तेच नेतृत्व आदरणीय गिरीश भाऊंच्या रूपाने आपल्याला लाभलेलं आहे. आणि आज मालेगावमध्ये तसंच नेतृत्व आपल्याला बंडू काकांच्या रूपाने आपल्याला लाभतंय, म्हणून या ठिकाणी खूप विशेष आनंद वाटतोय. असं काका, मला एक प्रसंग आठवतो. कोरोनामध्ये मागच्या दोन वर्षापूर्वी माझी पहिले वडील वारले. वडील वारल्यानंतर एकवीस दिवसाने माझी आई गेली आणि त्यावेळेला रोज फक्त तुमचाच फोन यायचा. काळजाचे तुकडे व्हायचे, पण जेव्हा फोन यायचा की अरे यार कोणीतरी आहे माझा जिव्हाळ्याचा. मला माहिती नाही तुमचे माझे पुनर्जन्माचे काय संबंध असतील, परंतु अशा संकटामध्ये मी मरता मरता वाचलो. केवळ तुमच्यासारख्या नेत्यांचं औदार्य माझ्यासारख्या पाठीमागे, माझ्यासारख्यांच्या पाठीमागे उभे राहिले, म्हणून मी त्या ठिकाणी या गोष्टीची खरोखर म्हणजे हे काही लपवण्यासारखं किंवा खोटं सांगण्यासारखं नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही राम रहीम हॉस्पिटल उभं केलं, त्या हॉस्पिटलला मी आणि बाबा स्वतः आलो होतो. तुमची ती जनसेवा पाहिली आणि इतक्या वर्षापासून या व्यासपीठावर तुम्ही मालेगावच्या व्यासपीठावर या सामान्य जनतेच्या समोर तुम्ही अतिशय तुमच्या शब्दांनी मंत्र मंत्रमुग्ध केलेले आहे तुमच्या वाणीने, आणि तुमची जनसेवा, तुमचा सेवाभाव याला मी भारतीय जनता पार्टी मालेगावच्या वतीने तुम्हाला सॅल्यूट करतोय. आणि भारतीय जनता पार्टी मालेगावमध्ये सगळ्यांच्या वतीने, जिल्ह्याच्या सर्व पदाधिकारी, तालुक्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने तुमचं खूप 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 स्वागत करतो. आदरणीय सुनील आबा गायकवाड आणि आदरणीय बंडू काका बच्छाव, तुम्हाला दोघांनाही या भावी वाटचालीसाठी आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही या मालेगावमध्ये भारतीय जनता पार्टी शतप्रतिशत करू हीच इथे शुभेच्छा व्यक्त करतो. इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. आज आपले सगळ्यांचे आवडते आदरणीय बंडू काका बच्छाव यांचा भाजपाचा पक्ष पक्षप्रवेश सोहळा आणि त्याचप्रमाणे आदरणीय सुनील आबा गायकवाड यांचा भाजप पुन्हा सक्रिय सोहळा, या ऐतिहासिक सोहळ्यासाठी ज्यांनी आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे ते महाराष्ट्राचे संकट मोचक, उत्तर महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन साहेब, व्यासपीठावर अजून ज्यांची प्रमुख उपस्थिती आहे. वेळ अतिशय कमी असल्यामुळे मला भाऊंचाच आदेश आहे की सन्माननीय व्यासपीठ म्हणायचं, त्यामुळे सन्माननीय व्यासपीठ आणि बंडू काकांवर प्रेम करणारे हे माळमाथान संपूर्ण मालेगाव तालुका, सटाणा तालुक्यातले आलेले ग्रामस्थ मित्रांनो, ही गर्दी बघून गेल्या अनेक वर्षापासून मी बंडू काकांना ओळखतो आणि आमची मनापासून इच्छा होती की बंडू काकांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करावा. बंडू काका श्रीमंत माणूस कोण? एखाद्याकडे प्रचंड पैसा आहे तो श्रीमंत नाही. माझ्यासाठी सगळ्यात श्रीमंत माणूस म्हणजे ज्याच्या जो सगळ्यात जास्त माणसं जोडलेले असतील ते बंडू काका या मालेगाव जिल्ह्यातले सगळ्यात श्रीमंत माणूस. गेल्या दहा वर्षापासून बंडू काकांना मी ओळखतोय. सर्वसामान्याच्या सुखदुःखामध्ये धावून जातात. भाऊ, कोरोनाच्या साथीमध्ये जेव्हा लोक आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होते तेव्हा देवदूत सारखे बंडू काका संपूर्ण मालेगाव तालुक्यात आणि सटाणा तालुक्यात फिरत होते. बंडू काकांच्या येण्याने मालेगाव भारतीय जनता पक्षाची ताकद निश्चितच वाढणार आहे आणि म्हणून तुमचं मनापासून स्वागत करताना आनंद होतोय. बंडू काका एक असं रसायन आहे की सातत्याने सुख दुःख असेल तर सर्वसामान्याचे अश्रू पुसायचे काम करतात. या मालेगाव तालुक्याचा विकासाचा जो बॅकलॉग आहे ते भरून काढण्याची बंडू काकांची मानसिकता आहे. भारतीय जनता पक्षाच्या कारकिर्दीत या मालेगाव तालुक्यात आणि सटाणा तालुक्यात अनेक विकासाचे कामं झालेले आहेत आणि आमच्या सोबतीला बंडू काका आणि सुनील आबा तर भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून येणाऱ्या काळात निश्चित मोठ्या प्रमाणात भाऊंच्या आशीर्वादाने जास्तीत जास्त विकासाचे कामं आणू. आता बंडू काकांचं मनोगत ऐकायचं आहे, भाऊंचं मनोगत ऐकायचं आहे, म्हणून मी जास्त वेळ घेत नाही आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.